एक तर म्हणजे माझ्या मित्रांनी, मी आणि माझ्या शेजारी एक 8-10 किलोमीटर गाव आहे, अशा ठिकाणी महावीरजींचे भरपूर लॉट आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तिथं त्यांचं सिलेक्शन आहे, एखाद्या म्हशीला सपोज आपण 1.25 लाखाला मागितले तर त्याच्यापेक्षा कमीनं सुद्धा ती म्हैस आपल्याला त्यांच्या मार्फत होऊ शकते. दुसरी गोष्ट, त्यांचं सिलेक्शन चांगलं आहे, तुमचीसुद्धा अनुभवी माणसं तुम्ही घेऊन जाऊ शकताय. दुसरी गोष्ट, यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असते, फायनान्शियली कुठलाही धोका नाही आहे. मी स्वतः एक्सपिरियन्स घेतला आहे, तुम्ही पाहिजे तर माझी माहिती घेऊ शकता. आणि मी 100% सांगेन की मी तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर महावीरजींच्याकडेच जावा. मी पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये मी पण स्वतः चाललो आहे 15 जनावर आणण्यासाठी.
ओके. आता त्यांच्याकडून ज्या तुम्ही म्हशी आणल्यात, एकूण टोटल दूध फार्ममधून किती विक्री होते, त्याचं नियोजन कसं आहे विक्रीचं?
आता कसं आहे, माझ्याकडे टोटल आत्ता जी क्वांटिटी जाते ते 72-73 लिटर दूध होतं एका वेळेचं. साधारणतः 144 लिटर आहे पर डे. हे दूध मी आत्ता इथं वाळव्यामध्ये एक शिवश्री डेअरी आहे, त्यांचं मला चांगली फॅसिलिटी मिळते. मी त्यांना आत्ता दूध ते हे करतोय फॅट आणि SNFवर. फॅटसुद्धा मशीनचं चांगलं लागायला लागलं आहे आता, साधारणतः 70 72पर्यंत फॅट आहे. SNF पण चांगला आहे 9.6. आणि माझा आत्ता सध्या माझ्याकडे एकच भैया आहेत गोपाल यादव म्हणून, ती सगळी ॲक्टिव्हिटी आणि माझा लहान भाऊ ॲक्टिव्हिटी बघतो यामध्ये.
किती लिटर दूध तुम्ही दुधाला दर काय भेटतोय?
दुधाला दर कसा आहे सर? ॲक्च्युली दुधाला फॅट आणि SNFवर आहे. ॲक्च्युली जर मी सगळं काउंट केलं त्यामध्ये मला जो मॅनेजमेंट चार्ज मिळतो, परत मेंटेनन्स चार्ज एक मिळतो त्यांच्याकडून, प्लस त्यांचा बोनस आहे, असं जर काउंट केलं तर 64 ते 65 रुपये रेट बसेल ओव्हरऑल. हा सगळा आपल्याला बसून जातो यामध्ये.
आता टोटल ह्या एवढा तुम्ही व्यवसाय केलेला आहे, किती गुंतवणूक झाली?
सर, यात गुंतवणूक म्हटलात तर आता लास्ट टाइम आम्ही म्हशी आणल्या त्या 14-15 लाखापर्यंत आपल्याला बसलेल्या आहेत जाग्यावर याला, साधारणतः 14,70,000 मे बी टोटली. त्यामध्ये दुसरी गोष्ट, यामध्ये आमचा अवांतर खर्च भरपूर झाला होता. जसं की आम्ही फ्लाईटनं गेलो, फ्लाईटनं आलो, बाहेर पण तिथं फिरायला आम्ही गेलो होतो, आमची मंडळी गेली होती, तर ते एक साधारणतः 14 लाख प्लस पूर्वीच्या जनावरांचे 12 लाख, एक साधारणतः 26 आणि शेडचा एक 30-32 लाखाचा खर्च ओव्हरऑल आलेला आहे मशिनरीसह.
ओके. आता यामधून तुम्ही जर साधारणपणे असं धरलं की 10 म्हशीपासून उत्पन्न काढायचं तर किती मिळू शकतं?
कसं आहे, जर तुम्ही ब्रीडिंगवर काम करून जर चांगल्या म्हशी आणणार असाल आणि 10 म्हशीचा जर प्रॉफिट बघितला आणि तुमचं पशुखाद्यावरचं नियंत्रण, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीचं पशुखाद्य घालताय, प्रीमियम क्वालिटी घालून चांगलं दूध उत्पादन करत असाल तर एक साधारणतः 30 ते 35% तुम्हाला प्रॉफिट राहील. आणि यामध्ये तुमची स्वतःचं मॅनपॉवर पण थोडं पाहिजे, असं नाही की 100% तुम्ही बाहेरचं मॅनपॉवर करताय. यामध्ये 35% राहू शकतं. जर पूर्णपणे माणसा माणसी असेल तर 20%च प्रॉफिट राहतो या आत्ताच्या रेटला.
ओके. आता तुम्ही म्हणताय ब्रीडिंगवर काम, म्हणजे नक्की काय तुमचं?
नाही, कसं आहे, ब्रीडिंगवर काम म्हणजे आता काही लोकांचा गैरसमज आहे की म्हशीमध्ये म्हशी चा गाभण काळ म्हणजे ड्राय तो कमी आहे, म्हणजे आता साधारणतः 6-7 महिन्यामध्ये ते आटतात. तर असं नाही आहे, जर ब्रीडिंगवर काम केलं तर ते 7.5-8 महिन्यापर्यंत सुद्धा दूध देतात, आज थोडं का असं देतात. आणि हेच काय होतं, ह्या गोष्टींमुळे गाईकडे लोक वळतात, पण गाईच्या दुधाला आज रेट नाही आहे.
किंवा गायीमध्ये असणारे रोग जास्त आहेत, मस्टर्ड असेल, काही असेल, या गोष्टींमुळं. त्यापेक्षा तुम्ही हरियाणाच्या चांगल्या म्हशी घ्या, सिलेक्शन चांगलं करा, ते भरपूर दिवसापर्यंत तुम्हाला हे करतील, साथ देतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गाभाला पण आपल्या वातावरणात चांगल्या राहतात. आता माझ्यासुद्धा सगळ्या म्हशी मी भरवलेल्या आहेत, त्यामध्ये 4-5 कन्फर्म पण झालेल्या आहेत.
ओके. आता तुम्ही साधारणपणे हा व्यवसाय सुरू केलाय, त्याला किती दिवस गेले सगळे सुरू करताना आणि सुरुवातीला अडचणी काय काय आल्या?
सुरुवातीला अडचणी म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर पूर्वी आमच्या घरी म्हशी होत्या, पण कालांतराने 5-6 वर्ष आम्ही बंद केल्या होत्या म्हशी. एकतर म्हणजे आम्हाला वैरण कापता येत नव्हती मुळात, म्हणजे पूर्वी यायची. आता मी 10-12 वर्ष जॉबला होतो, माझा भाऊ पण ट्रान्सपोर्ट व्यवसायात होता, ट्रक वगैरे आपले होते, त्यामुळे ते येत नव्हतं काही. सुरुवातीला आम्ही एकच म्हैस आणली, त्यापासून सगळं आधी प्रॅक्टिकल करत गेलो, धार शिकलो. आम्हा दोघांना सुद्धा आता धारा परफेक्ट येतात, आम्ही 50-50 लिटर दूध पिळू शकतोय आता स्वतः.